पैशांची किंमत. कामावरून घरी परतत होतो. दुपारपासून कस्टमरचे कंपनीत पेमेंट देणे चालू होते, त्यामुळे डोकं उठलं होतं. ऑर्डर हातात पडल्यास जमा होती, तोच एक आनंद होता. मॉडर्न कॅफेच्या चौकात सिग्नलला थांबलेलो असतानाच एक लहानसा मुलगा गाडीजवळ आला. मी स्वतः लहान मुलांना भीक देण्याच्या विरोधात आहे. मी भिकाऱ्याला कधीच पैसे देत नाही. पण त्या मुलाच्या हातात विकायला काही पुस्तके दिसली. अशा गोष्टी या मुलांकडून घ्यायची संधी मात्र मी कधीच सोडत नाही. त्या मुलाला हात दाखवून गाडी बाजूला घेतली. मुलगा आला. साठ रुपयांना चार पुस्तके घ्या म्हणाला. सहज पुस्तके बघितली तर लहान मुलांची स्केचबुक होती. बरी वाटली. नुकताच जोराचा पाऊस येऊन गेल्यामुळे आणि रात्री नऊची वेळ झाल्यामुळे रस्त्यावर पण अगदी तुरळकच गर्दी होती. पोरगा वयाने असेल अकरा बारा वर्षांचा, पण पक्का सेल्समन होता. शेवटची थोडीशीच पुस्तके शिल्लक आहे, घेऊन टाका म्हणाला. स्वस्तात देतो आहे. मला नाही आवडत कधीच बार्गेनिंग करायला आणि मुलांच्या बरोबर तर नाहीच नाही. पण एक विचार करून त्याला मी म्हणालो, मी दहा सेट घेतो, कितीला देणार? क्षणभर विचार करून शंभरला देतो म्हणाला. त्याला विचारलं, किती दिवस पुस्तक विकतोयस? तर म्हणाला, पुस्तकच नाही तर मला जे काही मिळतं ते सगळं मी विकतो. मला जाता जाता सेल्समधला एक गुरु भेटला होता. नाव विचारलं. म्हणाला दत्तू. गाव उमरगा. मनात म्हणालो, चला आज गुरुवार, बहुतेक प्रत्यक्ष दत्तगुरूच आले आपल्याला ज्ञान द्यायला. त्याला मी म्हणालो, काही खाणार? बहुतेक त्याला विश्वास बसला नाही. म्हणाला, पुस्तकांचे पैसे आधी देणार की नंतर? हसू आलं मला. म्हणालो, दे पुस्तक आणि घे पैसे. दहा सेटचे शंभर दिलेत. वरती शंभर रुपयांची नोट ठेवली त्याच्या हातात. त्याला म्हणालो, असू दे तुला बक्षीस. एक मिनिट तो शांत झाला आणि म्हणाला, चला साहेब, आपण डोसा खायला जाऊ. लय भारी डोसा मिळतो म्हणतात. गाडी पार्क केली रस्त्यातच. त्याच्या हाताला धरून रस्ता क्रॉस करून समोर मॉडर्न कॅफेमध्ये शिरलो. त्याच्याबरोबर आत शिरताना काउंटरवरच्या मालकाने मला जरा आश्चर्यानेच पाहिलं. आत पाहिलं तर हॉटेल बऱ्यापैकी रिकामं होतं. समोरच बसलो. त्याला मेनू कार्ड दिलं. मी म्हणालो, काय हवं आहे ते माग. समोर पाण्याचे ग्लास आणून ठेवणाऱ्या वेटरला त्याने झोकात मसाला डोसाची ऑर्डर दिली. वरती मक्खन जादा लगाना असेही बोलला. माझी ऑर्डर घेत वेटर एक तिरका कटाक्ष टाकत माझ्याकडे व त्याच्याकडे बघत निघून गेला. मला पोराच्या कॉन्फिडन्सचं कौतुक वाटायला आधीच सुरुवात झालेली होती. आजूबाजूची टेबलं आमच्याकडे कुचेष्टेने बघत होती. मी नेहमीप्रमाणे त्यांच्याकडे एखादा ठेवण्यातला पुणेरी कटाक्ष टाकत दुर्लक्ष करत होतो.
मग आली आमच्या मुलाखतीची वेळ. त्याला म्हणालो, काय रे दत्तू, पुण्यात कधी आलास? दोन तीन वर्ष झाली म्हणाला. आई बा मजुरी करायची. बा वारल्यावर तिला काम मिळणं कमी झालं. मी आणि माझ्यापेक्षा बारकी बहीण आहे. मग एका नात्यातल्या मामाने सांगितलं, पुण्या मुंबईकडे लई कामं भेटतात, तिकडे जा, राहावा आणि खावा. मग आईने जरुरीपुरती चार भांडी, होते नव्हते कपडे गोळा केले. घराला अडसर लावला आणि आलो मग पुण्याला. विचारलं, राहता कुठे? इथेच राहतो म्हणाला. रस्त्याच्या पल्याडच्या झोपडपट्टीच्या खोलीत घर घेतलंय भाड्याने. आई सोसायट्यांमध्ये धुणं भांड्याची काम करते. मी इकडे येतो. त्याला विचारलं, कोण देतो तुला विकायला गोष्टी? म्हणाला, हाय ना आमचा ठेकेदार. रोज सकाळी बॉम्बेवरून आलेल्या वस्तू देतो. काय बोलायचं असतं ते आणि त्याचा भाव सांगतो. पैसे घेतो आणि निघून जातो. आता धंद्याच्या गप्पा सुरू झाल्यावर पोरगा बोलायच्या मूडमध्ये आला होता. मी विचारलं, म्हणजे कमिशनवर काम करतोस का? तर अभिमानी दत्तू म्हणाला, नाही साहेब, आता आपण आपला माल आपणच विकत घेतो आणि दुसऱ्यांना विकतो. स्वतः दुपारी काहीतरी खातो आणि राहिलेले पैसे रात्री आईला देतो. आता गेल्या वर्षीपासून आईपेक्षा पण मी जास्त कमवतो. मी विचारलं, बहिणीचं काय? तिला तरी शाळेत पाठवतो का? तो म्हणाला, हा मग जाते की, कॉर्पोरेशनच्या शाळेत शिकते आणि मला पण थोडं शिकवते. गावाकडे पण जास्त नाही जायचं शाळेत. पण आई बोलते, थोडं तरी लिहायला वाचायला शिक, कुठेतरी उपयोगाला येईल म्हणून थोडं शिकतो. साहेब, दिवसभर बाहेर फिरल्यावर लय कंटाळा येतो, पण धाकल्या बहिणीसमोर गप्प बसतो. तिचे पाढे आणि इंग्लिश भाषेचे धडे काही केल्या डोक्यात शिरत नाही, पण आईला दाखवायला हो हो म्हणत असतो. आता एक दोन वर्ष जाऊ द्या, मग बघा आईचे काम बंद करायला लावतो की नाही. पलीकडच्या सोसायटीमध्ये फ्लॅट घेणार आहे भाड्याने, तिकडेच राहणार. मी मनात म्हटलं, दिवसभर शेकडो लोकांशी बोलणाऱ्याला आणि त्यांना दररोज वेगवेगळी वस्तू घ्यायला कन्व्हिन्स करणाऱ्याला काय फरक पडतो? भाषेचे धडे म्हणता नाही आले तर? आणि या वयात घरचा सर्व खर्च भागवणाऱ्याला कशाला हवेत पाढे यायला? तेवढ्यात आमचा मसाला डोसा आला आणि दत्तूने माझ्याकडे हळूच बघितले आणि आलेला काटा चमचा बाजूला ठेवला. मस्तपैकी हाताने चटणी सांबारात बुडवून डोसा खायला सुरुवात केली. मला पण डोसा हा कधीच काटा चमच्याने खाताच आला नाही, म्हणून मीही काटा चमचा बाजूला ठेवून त्याच्यासारखाच हाताने डोसा खायला सुरुवात केली. तेव्हा तो मनमोकळा हसला. म्हटला, साहेब आज तुमच्याबरोबर आलो ना म्हणून हॉटेलवाल्यांनी मध्ये घेतलं, नाहीतर इतर वेळा बाहेरूनच चल जा असं म्हणून हकलावून देतात.
माझे कपडे चांगले नसतात ना म्हणून, नाहीतर आपण पण इथल्या वेटरइतकाच कमावतो. मग मनात एक विचार आला, श्रीमंतीची व्याख्या कुठेही गेली तरी एकसारखीच. प्रत्येकाला दुसऱ्याबरोबर बरोबरी करतच पैसा कमवायला लागतो. मग तो खऱ्याखुऱ्या पैशांनी श्रीमंत असो किंवा रस्त्यावर वस्तू विकणारा मुलगा असो. मग त्याला सहज विचारलं, महिन्याचे किती मिळतात रे तुला? म्हणाला, सांगू नका कुणाला. हप्त्याला खर्च जाऊन नऊ दहा हजार मिळतात. अख्खा दिवस सिग्नलला थांबायला लागतं. कधी रस्ता बंद करतात, कोणी मोठी पार्टी, मंत्री वगैरे येणार असले तर पोलीस लोक हाकलून देतात, मग जरा कमीच होतो. मी मनात म्हटलं, म्हणजे महिन्याचे कमीत कमी पस्तीस हजार ते चाळीस हजार. मग मनात आलं, माझी ऑर्डर झाली असती तरी मला जेमतेम वीस हजार मिळाले असते, ते पण सर्व सुरळीत पार पडल्यावर एका महिन्यांनी. मनात म्हटलं, लेका तुला सगळ्या वेटरपेक्षा जास्त पैसे मिळतात, कशाला त्यांच्याशी बरोबरी करतोस? तू तर स्वतःचा स्वतः राजा आहेस. डोसा खाऊन झाल्यावर त्याला विचारलं, आता अजून काय घेणार? म्हणाला, तुम्ही सांगा, तुम्ही काय घेणार साहेब? मी म्हणालो, अरे मी आणले ना तुला इथे, तर आता तू सांगायचं, आपण ऑर्डर करू. दत्तू म्हणाला, साहेब तुम्ही दिले ना पैसे, आज माझ्याकडून तुम्हाला पार्टी. मी ओशाळलो. म्हटलं, या छोट्या गरीब पोराकडे मन केवढं मोठं आहे. मी म्हणालो, दत्तू आज तू मला पहिल्यांदाच भेटला आहेस म्हणून आज हॉटेलचे पैसे मी देणार. पुढे दत्तूला म्हणालो, आता अजून काय घेणार? त्याचा कोमजलेला चेहरा समजत होता. म्हणाला, नको साहेब, भूक संपली आता. मला जेवण पण नाही जाणार. जाऊ आपण. बाहेर पडत असतानाच हॉटेलच्या काउंटरवरचा अण्णा जरा सलगीत येऊन म्हणाला, साहब ये बच्चा दिन में क्या क्या बेचता रहता है. हम लोग रोज इसे देखते हैं. ऐसे आज पहली बार यहाँ अंदर आकर खाना खाया उसने. अच्छा बच्चा है. गंदे बच्चों से हमेशा दूर रहता है. लेकिन क्या करे साहब, हम लोगों का भी धंधा है ना. हम लोग उसे अंदर खाने के लिए बोलेगा तो बाकी कस्टमर आने का बंद करेगा. मला त्याचंही पटलं. पण आता काय सांगणार त्याला आणि त्याच्या कस्टमरला? जाताना हॉटेलमध्ये सहज नजर टाकली तर तिथे बसलेल्या कित्येकांपेक्षा तो मुलगा जास्त पटीने कमवत होता. काम करतो फक्त रस्त्यावर. काम करतो म्हणून त्याला ते स्टेटस नव्हतं. बाहेर पडलो तर गाडीपाशी जाऊन तो थांबला होता. आत बघत होता. विचारलं, मारायची का एक चक्कर गाडीतून? ते ऐकल्यावर त्याच्या चेहऱ्यावरचे जे भाव पाहिले ना, तो खूप आनंदला होता. शेजारच्या सीटवर बसून एक छोटीशी चक्कर मारून त्याला पुन्हा सिग्नलला सोडले. तो गाडीच्या बाहेर नवलाईने बघत होता. उतरल्यावर बघून समाधानाने हसला. म्हणाला, साहेब पुन्हा कधी येणार म्हटलं?
अरे मी येत असतो अधूनमधून इकडे. आता तुला बघितलं की थांबेल नक्की. हात मिळवल्यावर ते दत्तगुरू अगदी प्रसन्न झाले. नक्की या म्हणाला. मी आईला आणि बहिणीला काहीतरी चांगलं घेऊन लगेच घरी जाणार. सांगणार आज आपण गाडीतून चक्कर मारली. अजून माझ्याबरोबरची जी मुले आहेत ती गाडीत बसली नाही. मीच पहिला. मी हसून त्याला टाटा केला. तो जाताना पाहून मी क्षणभर विचार करत बसलो. या पोराकडे शहरातल्या मुलांपेक्षा कित्येक गोष्टी जास्त आहेत. त्याला पैशांची किंमत समजते. आई कष्ट करून घर चालवते त्याची जाणीव आहे. स्वतः शिकत नसला तरी बहिणीचे शिक्षण पूर्ण करण्याची अक्कल आहे. पुढे काय करायचं त्याचं प्लॅनिंग तयार आहे. आज हा पोरगा कष्ट करून जेवढे पैसे कमवतो आहे, आयुष्यात पैशांची किंमत खरी या मुलाला समजली असावी. आपल्याकडे बारा वर्षाच्या एखाद्या मुलाला चाळीस हजार रुपये नुसते मोजायला सांगितले तरी ते नीट जमतील की नाही हीच शंका आहे. पण आपल्याकडे कष्ट करून पैसे कमवणाऱ्या व्यक्तीपेक्षा नुसते बडेजाव दाखवणाऱ्यांचीच चलती जास्त आहे. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.